नमस्कार मंडळी, माझ्या नवीन कथेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे नाव मुकेश आहे. ही 4 वर्ष आधीची गोष्ट आहे. मी त्यावेळेस कॉलेज करत होतो आणि कॉम्प्युटर क्लास पण लावला होता. दिवसा कॉलेज असल्यामुळे रात्री कॉम्प्युटर क्लास करत होतो. मी दिसायला स्मार्ट होतो. माझ्या क्लासमध्ये योगिता नावाची मुलगी होती. दिसायला सावळी होती पण खूप सुंदर होती. मला ती आवडायची, पण मी कधी म्हणू शकत नव्हतो. मी कॉम्प्युटरमध्ये हुशार होतो, कारण माझ्या घरी कॉम्प्युटर असल्यामुळे मला खूप काही येत होते. क्लासचे मित्र काही अडचण असेल तर मला विचारायचे. एक दिवस सर काही कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे आले नाही. त्या दिवशी योगिताला काही समजले नाही आणि ती माझ्याकडे विचारायला आली. मी तिला खूप चांगल्या प्रकारे समजावलं. ती खुश झाली. तेव्हापासून आमची चांगल्या प्रकारे ओळखी झाली आणि हळूहळू मैत्री होऊ लागली. आता इकडून तिकडे नंबर दिले आणि ऑनलाईन बोलणे पण सुरू झाले आणि आता मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊन गेले. योगिता ही दिसायला सावळी होती पण खूप सुंदर होती. आता आमचे बाहेर भेटणे सुरू झाले आणि एक दिवस जे नाही व्हायचे ते झाले. ते पावसाचे दिवस होते. त्या दिवशी पाऊसही खूप पडत होता. सर्व मुले व मुली तशीच भिजत घरी गेले, पण मी आणि योगिता पाऊस जाण्याची वाट पाहत होतो. आता पाऊस तर जास्त येत होता आणि क्लास पण बंद होत होते. आता आम्ही क्लासच्या तळघरात गेलो. तेथे कोणी नव्हते. बाहेर पाऊस आणि तळघरामध्ये आम्ही दोघेच होतो. त्या एकांतमध्ये योगिताला पाहून वेगळंच वाटत होते. थोड्या वेळात लाईट पण गेली व पूर्ण अंधार झाला. योगिता घाबरत माझ्या जवळ आली आणि मीही तिच्या जवळ. तिच्याकडे पाहून तिला काहीतरी पाहिजे असं वाटत होते. ती जवळ येताच माझं मन फुलून गेले होते. तिच्या डोळ्यात एक विलक्षण दिसत होते. ती थोडा वेळ गप्प राहून माझ्याकडे एकटक पाहत राहिली आणि थोडी जवळ पाहता पाहता मी पण योगिताकडे खेचत जात होते. आमच्या अंगात आग लागली होती. आम्ही पूर्ण भारावून गेलो होतो. मी हळूच योगिताचा हात आणि ती लाजून, कदाचित माझ्या भावना योगितापर्यंत पोहोचल्या असाव्यात म्हणून गप्प बसली होती. आणि आता आम्हाला रोखणार कोणी नव्हत आणि आता आम्ही एकमेकात रमून गेलो होतो. आणि खूप वेळ असंच चालल्यानंतर सर्व शांत झाले. आता पाऊस पण थांबला होता आणि आम्ही घरी गेलो.